बीडच्या अंबेजोगाईमध्ये भगर खाल्ल्यामुळे विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. वीस जणांना विषबाधा झाली आहे. सध्या तरी त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. पालकमंत्री धनंजय मुंडेंकडून रुग्णालयात रुग्णांची विचारपूस सुद्धा करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी उदय यांच्याकडून. उदय, भगर खाल्ल्यामुळे विषबाधा झाल्याची ही घटना घडली आहे. नेमकी घटना कशी घडली आणि सध्या हे जे रुग्ण आहेत त्यांची अवस्था कशी आहे?
नक्कीच गार्गी, अंबाजोगाई तालुक्यातील निरपणा येथे काल एकादशी निमित्त काही जणांनी भगर खाल्ली होती आणि रात्रीच्या सुमारास त्यांना त्रास होऊ लागल्याने त्यांना अंबाजोगाई येथीलच स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले.
जी जी
या ठिकाणी डॉक्टरांनी तातडीने त्यांना उपचार दिले आहेत. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी या रुग्णालयात भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली. आता या घटनेपाठोपाठ आता गेवराईमधून देखील एक घटना समोर येते.
जी
गेवराईमध्ये देखील शासकीय रुग्णालयात काही भगरीतून विषबाधा दाखल झालेले काही रुग्ण दाखल झाले आहेत. या ठिकाणी देखील या रुग्णावर उपचार सुरू आहेत.
हम्म
एकादशी आणि महाशिवरात्री निमित्त सामूहिकरित्या जे भगर केली जाते त्यातून या विषबाधाच्या दोन घटना घडलेल्या आहेत बीडमध्ये.
जी जी अधिक अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.